नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग होणार आहे आपला, आपल्याला जायचं आहे आपली जागा बघायला. तरी तुम्ही माझ्यासोबत आज कंटिन्यू राहा, आपण आपली जागा बघूया, बाकीच्या पण थोड्याफार गोष्टी मी तिथल्या तुम्हाला दाखवतो, तिथलं नेचर वगैरे दाखवतो. तर हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर चला मित्रांनो, आपल्या धूमपशी आपण आलोय, आता आपल्याला जायचं आहे. आज रात्री पण इतका पाऊस पडला होता काय सांगू नका. तर चला मित्रांनो, आपण निघालो आहोत आणि सिटीमधले काही रस्ते पाण्यानं भरलेले पण आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पावसानं कसलं थैमान घातलं आहे. पूर्ण तुळजापूर ते सोलापूर हायवे हा पाण्यानं ब्लॉक झाला आहे एक साईडचा. तर इतकी जाम ट्रॅफिक झाली आहे की मोठ्या वाहनांना पाण्यातून जाता येत नाहीये. छोटे टू व्हीलरवाले तर तास तास थांबलेले आहेत. आत्ता कुठेतरी पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं हळूहळू लोक पाण्यातून जात आहेत. इतकं बेकार पाणी रस्त्यावरती येत आहे, काही विचारू नका. अजून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही परिस्थिती आहे तुळजापूर नाक्यापासल्या हायवेवरती. जे रोड आहे तो एकदम पाण्यामध्ये भरला आहे, सगळ्या शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे. एक साइड कडून पाणी दुसऱ्या साईडला जात आहे आणि मोठे वाहनं आल्यानंतर तर छोटे वाहनं पाण्याच्या वेगानं इकडल्या तिकडं होत आहेत, ढकलून जात आहेत. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जो एक साईडचा रोड आहे तो तर पूर्ण पाण्यामध्ये भरलेला आहे आणि त्या साईडकडून जे ट्रक वगैरे जात आहेत ते त्याचं पाणी इकडच्या साईडकडे जोरात येत आहे. त्यामुळे टू व्हीलरवाल्यांना तर भरपूर त्रास होत आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला फुल भरलंय.
गाडी इकडून घ्या आता, इकडून ते चालले तसं. हे बिचारे भैया तर आता पडता पडता वाचले. मी बोललो माझ्या तुम्ही बाईकला धरा, त्यांनी माझ्या बाईकला धरलं. मी तर बाईक साईडला उभा करूनच थांबलो होतो. तिकडून गाडीचा वेग आल्यानंतर पाणी इतकं वेगाने येत आहे की टू व्हीलरला जागाच भेटत नाहीये, ढकलून पाणी घेऊन जात आहे. त्याच्यामुळं काही टू व्हीलरवाले तर बघा कशा गाड्या साईडला लावून थांबलेले आहेत, काही जण ढकलत आणत आहेत. अक्षरशः खूप बेकार परिस्थिती झालेली आहे. इतका पाऊस आणि पूर्ण हायवे जाम झाला आहे. मित्रांनो, भरपूर वेळ गेल्यानंतर आता आपण जातोय आपल्या जागेकडे, तर चला मित्रांनो, फायनली मी एक किलोमीटरचा प्रवास करून इथं आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हिप्परगा इथं इंजिनिअरिंग कॉलेज पण आहे आणि इथंच वॉटर पार्क पण आहे जवळच, एक किलोमीटर अंतरावरतीच. आणि सिटीपासून माझी जागा पण एक किलोमीटर अंतरावरच आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या जागेच्या जवळ आलेलो आहोत, थोड्याच अंतरावर आपली जागा आहे. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला झाडी वगैरे आहे. छानशी लोकांनी इथं घरं पण बांधलेली आहेत. एकदम फ्रेश असं वातावरण आहे. सिटीपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे, पण शांतता एवढी आहे ना, ते बघूनच असं वाटतं की येथे येऊन राहावं. काही लोकांनी भारी भारी घरं पण इथं बांधलेले आहेत. फायनली मित्रांनो, आपल्या जागेवरती आपण आलोय. तुम्हाला दाखवतो, ही आपली जागा आहे आपण घेतलेली. आणि सध्या लोक इथं घरं पण बांधायला लागलेत. बघा किती मस्त घराचे कामं चालू आहेत. तो का तिकडं पण चालू आहे आणि आपल्या समोर पण इथं बांधलेले आहेत. सध्या कामं चालू आहेत, करायला लागलेत. भरपूर घरं झालेत बघा तुम्ही. आणि खूप छान पण वाटते वातावरण. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तरी किती छान वाटते ना. हे बघा, ते लास्ट एंड गेट आहे तिकडे, त्याच्या पुढे नाही आहे. आणि हा मेन गेट आहे, तुम्हाला इकडे मेन गेट दाखवतो. ते माणूस उभारले ना तिथं मेन गेट आहे. वातावरण पण छान आहे सध्या. आणि हे झाडं वगैरे लावलेत, एकदम छान दिसते ना असं एकदम बघायला वगैरे. आपली बाईक लावली इथं आपण. मस्त लाईट्स पण आहेत. पाणी तर काय अंडरग्राऊंड आहे, ते पण केलेलं आहे काम. इकडे बघा काम चालूच आहे सगळं, तारा वगैरे येऊन पडले त्यांचे. आपली जागा इथं आहे, ही जागा आहे आपली.
आणि गार्डन पण आहे मित्रांनो, तुम्हाला गार्डन दाखवतो. इथं गार्डनची पण सोय केली आहे छान. कुत्रे मस्त बसलेत चावायचे वगैरे बाबांना. हे पूर्ण जे झाडे आहे ना, हे पूर्ण गार्डनसाठी. इकडं पूर्ण गार्डन आहे येतं. हे बघा, हे गार्डनसाठी. इकडं पण घरं झालेत, छान वाटतं एकदम. मित्रांनो, हे जे स्पॉट आहे माझा प्लॉटचा वगैरे, हे सिटीपासून एक किलोमीटर अंतरावर आहे पुढे इकडे तुळजापूर नाक्यापासून. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच कारण आहे, सिटीमध्ये पण आपल्याला जागा घेता आली असती, पण सिटीमध्ये न घेण्याचं कारण तिथली एकदम दगदग, रखरख, ते गाड्यांचा आवाज, त्यापेक्षा थोडं बाहेर येऊन थोडं शांतता पाहिजे होती आम्हाला. तर हे स्पॉट इतका भारी आहे ना, इतकी भारी शांतता आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण शांतता आहे इथे. अजून मोकळे आहेत, एवढे जास्त घरं झाले पण नाहीत, एक वीस टक्के घरं झालेली आहेत. आणि आपण पण येत्या दोन तीन वर्षामध्येच बांधकाम काढणार आहे, सध्या काढणार नाही. तर मित्रांनो, मला इथं येऊन इतकं मनाला शांती वाटते ना, असं वाटते शांत, एक आराम वाटते इथे येऊन. तर मित्रांनो, अजून पुढचं पण मी तुम्हाला काही थोडंफार दाखवणार आहे, आणि तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर आता आपण इथून जाऊया, आपली जायची वेळ झालेली आहे. तर चला मित्रांनो, इथून मी तुम्हाला आता सिटी दाखवणार आहे. हे बघा सिटी आहे, काय लई लांब नाही, एक किलोमीटर पण नाही आहे. आणि इथं आपलं प्लॉट. <laughs> ढकला ढकला. मित्रांनो, मी जागा बघून आलो तरी पण इथं काय पाणी कमी व्हायला तयार नव्हतं. बाईकच्या सायलेन्सरमध्ये पाणी जाऊन बाईक पूर्ण बंद पडत होती. माणसं बघू शकता ढकलत नेत आहेत गाड्या.
मित्रांनो, मी सिटीमध्ये आलोय. आता भरपूर प्रवास करून झालेला आहे आपला. तर म्हणलं चला थोडी पाणीपुरी आणि भेळ खाऊन जाऊया. मी या भैयापाशी आलो होतो. भैयाला मी पहिलं पाणीपुरी द्यायला सांगितलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी पाणीपुरी आता हातामध्ये घेतलोय. तुम्हाला कशी वाटते पाणीपुरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण खाऊन बघूया टेस्ट आहे का नाही. मित्रांनो, तर पाणीपुरीची टेस्ट खूपच छान होती. खूप छान पाणीपुरी बनवली होती भैयाने. आता आपल्याला बघायचं आहे की भैयाच्या हातची भेळ कशी आहे. तर आपण भेळ पण खाऊन बघूया आणि भेळचा पण रिव्ह्यू देऊया, कारण पाणीपुरी तर आपल्याला खूप आवडली आहे. तर मित्रांनो, फायनली भेळ पण बनवून झालेली आहे. भेळ बघूनच तोंडाला पाणी सुटले माझ्या. तर खूप छानच बनवली असणार, कारण पाणीपुरी आवडली आहे, आता भेळ पण आवडणारच. मित्रांनो, तर पाणीपुरी आणि भेळ खाल्ल्यानंतर आता आपल्याला जायचं आहे घराकडे. पण घराकडे जायच्या पहिलं आपल्याला जायचं आहे दुकानात. मित्रांनो, मी दुकानात आलोय याचं कारण आहे अन्वी, कारण अन्वी वाट बघत असते की मामा काय घेऊन येतो नक्की. अन्वीला कुरकुरे खूप आवडतात, आर्यनला पण कुरकुरे आवडतात. तर चला म्हणलं आपण कुरकुरे घेऊन जाऊया अन्वी आणि आर्यनसाठी.
Received on Google Pay.
परवा गणपती स्टॉल लावलो होतो ना मध्ये
कधी मम्मा नाव का नाही इथूनच घेऊन गेलो असतो का आपल्या इथून? कुठं लावला होता?
तिथं.
हा मोठे आणलं होतं गणपती.
हा मोठे आणलं ते.
हा मग आलो असतो की मी त्या टायमाला, झालं असतं का नाही डबल म्हणल्यावर आलो असतो मी डायरेक्ट. बघू नेक्स्ट टाइमला आहेच की, कुठे जाणार आहे आपण. हा येऊ का
ओके.
मित्रांनो? आता घेऊन झालेलं आहे आपलं, तर आता जायचं आहे घरी. काय तर फायनली मित्रांनो मी घरी आलेलो आहो. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जरा आईचा पण रिव्ह्यू घेऊ आमच्या. व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा म्हणा.
व्हिडिओ बघा, सरप्राईज करा आमच्या ज्ञानेश्वर जाधवला.
<laughs> धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.